शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण याच्यापूर्वीचे तुम्हाला व्हिडिओ दिलेले होते की सर्वसाधारणपणे पाणी उतरेपर्यंत आपल्याला येणाऱ्या अडचणी, मग त्याच्यामध्ये तुमचा उकड्या असेल, बर्निंग असेल, त्याचबरोबर आपण सोनाका व्हरायटीमध्ये लांबी कशा पद्धतीने टिकून ठेवू शकतो. त्याच्यानंतर आपण तिथून पुढे जाऊन झाडाला मालाला आपण जे लस्टर म्हणतो ते लस्टर किंवा पाणी उतरत असताना आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे, कोणती काळजी घेणं गरजेची आहे, याच्याबद्दलची आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव मयूर कमलाकर शिंदे, राहणार खडक माळेगाव. माझा मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार सतरा अठ्ठ्याऐंशी चौतीस. प्लॉ प्लॉट हा माणिक चमनचा आहे. एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस तारीख आहे प्लॉटची छाट कटिंग छाटणी.
बर, आपण बाकीचे पण प्लॉट बुकिंग केले, तुमचं एस एस एन आहे, थॉम्सन आहे, बरोबर आहे?
हो. हो.
आता हा पण प्लॉट आहे, आता सुरुवातीपासून बुकिंग केलेलं आहे. काय फरक काय वाटलं दरवर्षीपेक्षा?
दरवर्षीच्या तुलनेत लांबी, कलर, परत लस्टर, शेंडा भरपूर प्रमाणात फरक वाट या वर्षी आहे.
लस्टर वगैरे, बरोबर. बाकीच्या प्लॉटांमध्ये सुधारणा झाली काही?
सुधारणा दरवर्षीपेक्षा एकदम अतिसुंदर काम झाले.
चांगली झाली, बरोबर आहे.
हो.
बरं, आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपल्याला शेवटचं नियोजन जे आपण पाणी उतरताना घ्यावायची काळजी, मग त्याच्यामध्ये तुमचं अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, फवारण्यांचं नियोजन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एक साधारणतः सत्तर ते पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान आपल्याला उकड्या बर्निंगचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यावेळेस आपल्याला आंतरमशागत न करणं, त्याचबरोबर संजीवकांची मर्यादा ठेवणं, त्याच्यामध्ये कुठलाही आपण संजीवक एक्सेस न देणं, कारण त्याच्यातून आपल्याला नक्की त्याचा आपण जो संयम म्हणतो, कारण त्या परिस्थितीमध्ये सात आठ दिवसामध्ये किंवा दहा पंधरा दिवसामध्ये आपल्याला कुठेतरी साईज थांबली म्हणून आपण कुठेतरी संजीवकाचा अतिरिक्त वापर करतो, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा अडचणी त्या ठिकाणी येतात. मग या अडचणी येऊ नये याच्यासाठी आपण फवारण्या, त्याचबरोबर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की आपण साधारणतः तुमची थिनिंग आटोपली, त्यानंतर तुमची तिसरी डिपिंग झाली, पण परंतु त्याच्यानंतर आपण ज्या फवारणी घेतो याच्यामध्ये तुम्हाला दर दहा दिवसाच्या अंतराने मी तुम्हाला सांगितलेलं आहे टॉपकॅल पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम आणि ग्रोसीड पाचशे मिली, जेणेकरून आपली पानांची कार्यक्षमता शेवटपर्यंत चांगली राहील. बोरॉनमुळे पाणी उतरण्यास एकसारखी मदत होईल. त्याचबरोबर आपण कॅल्शियमचा वापर करतो जेणेकरून घडाला लो लूजपणा आपल्याला कायमस्वरूपी राहील. मॅग्नेशियममुळे तुमची फॉस्फरस पोटॅश लेवल चांगली राहील, पानांचं कार्य त्या ठिकाणी चांगलं चालू राहील आणि त्यामुळे घडाला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. बंच अतिशय चांगल्या पद्धतीचा होतो. तो झाला. त्याच्यानंतर आपण मध्ये पाव पावसाच्या वातावरणामध्ये आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगितलं होतं की आपण सल्फर आणि पोटॅशियम बायकार्बोनेट याची फवारणी करत असताना काळजी घ्या. एक तर दवधुका असेल, जास्त पावसाचं वातावरण असेल तर आपण तिथं ही फवारणी टाळली, परंतु आता आपल्याकडे दवधुकं कमी झालं, पाऊस कमी झाला, अशा वेळेस दुपारच्या वेळेला आपण चिमा मशीननी किंवा एस एस मशीननी आपल्याला सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी आपल्याला एकरी एक किलो, त्याच्यासोबत पोटॅशियम बायकार्बोनेट एकरी एक किलो या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची, जेणेकरून पानांमध्ये पोटॅशची लेवल त्या ठिकाणी वाढेल. त्याचसोबत सल्फरमुळे तुमचा भुरीचा प्रादुर्भाव कमी होईल, लाल कोळीचा प्रादुर्भाव कमी होईल आणि लस्टर चांगल्या पद्धतीचे येईल.
या दोन फवारण्या आपण दहा दिवसाच्या अंतराने आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. परंतु थोड्या बहुत प्रमाणात पाणी उतरल्यानंतर ही फवारणी करा. त्याचबरोबर आपल्याला दुसरी गोष्ट की आपण या स्टेजला आल्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा आपल्यासाठी महत्वाचं आहे. मिलीबगचं नियोजन करणं गरजेचं आहे. मिलीबगसाठीच्या फवारण्या सुद्धा तुमच्यासाठी मी दिलेला आहे. मिलीबगचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की दिलेला आहे, तो आपण बघू शकता. परंतु आता या स्टेजला आल्यानंतर सुद्धा आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण त्या ठिकाणी मिलीट्रॅप दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली, लक्षात घ्या, मिलीट्रॅप आपल्याला घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली, त्याच्यामध्ये एम्पायर प्लस दोनशे मिली चिंब पद्धतीने आपण एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. त्याचबरोबर लोकलचे प्लॉट असतील तर आपण त्या ठिकाणी डेंटोसूची ड्रिंचिंग सुद्धा आपण करू शकतो. डेंटोसू तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅम घेऊन त्यासोबत नाईस जेल दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम या प्रमाणात घेऊन आपण एक फवारणी त्या ठिकाणी आपण जे ड्रिपचं ऍप्लिकेशन किंवा आपण ड्रिंचिंग त्या ठिकाणी करू शकतो. प्रत्येक झाडासाठी एक लिटर आपल्याला त्या ठिकाणी औषध त्या ठिकाणी द्यायचे. या पद्धतीने नियोजन केलं तर मिलीबगला चांगला आळा त्या ठिकाणी बसेल. जर आपले प्लॉट पन्नास साठ दिवसाच्या दरम्यान असतील तर आपण त्या ठिकाणी लोकलच्या प्लॉटांसाठी असेल तर आपण त्या ठिकाणी डस्टिंग करू शकतो किंवा आपण मेलेथिऑन डस्ट पाच टक्के मेलेथिऑन डस्ट त्या ठिकाणी येतं. ज्या ज्या झाडांना जी स्पॉट ट्रीटमेंट म्हणतो आपण त्या ठिकाणी आपण त्या झाड ओले दिसत असतील तर आपण त्या ठिकाणी खुणा करून ठेवणं आणि त्या झाडांना आपण त्याची डस्टिंग करून घेणं, हे जर नियोजन केलं तर आपल्याला मिलीबगला चांगल्या पद्धतीचा आळा त्या ठिकाणी मिळू शकतो. आता याच्यानंतर फवारण्या घेत असताना आपल्याला पाणी एकसारखं उतरलं पाहिजे, याच्यासाठी तुम्हाला बोरांच्या वेळ वेळोवेळी फवारण्या त्या ठिकाणी आलेल्या असतात, त्या फवारण्या आपण करून घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला थोडी साईज कमी प्रमाणात वाटत असेल, आपल्याकडे पन्नास साठ टक्केपर्यंत पाणी त्या ठिकाणी उतरलेलं असेल, अशा वेळेस आपल्याला जीए घ्यायचा आहे आठ ते दहा ग्रॅम पर्यंत. लक्षात घ्या, एक एकरच्या प्रमाणासाठी आपल्याला एस एस मशीनने आपल्याला फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये आठ ते दहा ग्रॅम जीए त्या ठिकाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बेरी बूस्टर एकरी एक लिटर, लक्षात घ्या, बेरी बूस्टर एकरी एक लिटर, त्याच्यामध्ये ब्रासमोर पाचशे मिली आणि जे आठ ते दहा ग्रॅम ही एक फवारणी आपण व्यवस्थित पद्धतीने एस एस मशीनने टाकून घ्यायची, जेणेकरून अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्या ठिकाणी माल कमी असेल, ज्या ठिकाणी क्रॅकिंगचा प्रॉब्लेम वाटत असेल <coughs> अशा ठिकाणी आपल्याला ओव्हरलॅप होऊ नये याच्यासाठी सुद्धा या फवारणीमुळे आपल्याला चांगली मदत त्या ठिकाणी होणार आहे. कुठलाही शुगरला अडचण त्या ठिकाणी येणार नाही. या पद्धतीने जर आपण फवारणी घेतली तर आपल्याला नक्कीच लस्टर चांगलं मिळेल. त्याचबरोबर घडाची साईज जर कमी वाटत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ती सुद्धा मदत होईल. आता याचबरोबर आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये आपण पाणी उतरत असताना आपली काडी आळणं सुद्धा गरजेचे आहे. म्हणजे काडी तुमची प्रत्येक घडाच्या पुढे आता निघायला सुरुवात झाली पाहिजे. आता जर बघितलं तुम्ही या ठिकाणी तर आता काडी काडी सफेद पडायला सुरुवात झाली, त्याचबरोबर घडापर्यंत आज काडी आळत आलेली, काही ठिकाणी घडाच्या पुढे पण काडी आळलेली, परंतु साईज चांगली त्या ठिकाणी मिळून गेलेली. मग याच्यासाठीचे आपल्याला ड्रिपचे ऍप्लिकेशन सुद्धा तितकेच महत्वाचे. ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना तुम्हाला ड्रिंचिंगचं नियोजन सांगितलं मिलीबगसाठी, त्याचबरोबर आपल्याला दुसरं ड्रिपचे ऍप्लिकेशन देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये आपली काडी जर मुरमाड जमीन असेल तर आपल्याला परत एकदा त्या ठिकाणी बारा एकसष्ट घ्यायचे, सात ते आठ किलो पर्यंत, झिरो बावन्न चौतीस घ्यायचे पाच किलो आणि त्याच्यासोबत एक्सपर्ट ड्रिप एकरी दोन लिटर या प्रमाणात आपल्याला एक ड्रिपचं ऍप्लिकेशन त्या ठिकाणी देऊन घ्यायचंय. हे ड्रिपचं ऍप्लिकेशन झालं, थंडी वाढली तर आपल्याला परत एक दुसरं ऍप्लिकेशन पाच ते सात दिवसाच्या अंतराने द्यायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर फर्टिस आपल्याला द्यायचे तीन किलो, लक्षात घ्या, सल्फर फर्टिस आपल्याला तीन किलो द्यायचे, त्याच्यासोबत गूळ आपल्याला तीन किलो द्यायचा आहे आणि टोनर प्लस एकरी पाच लिटर या प्रमाणात आपल्याला तो एक डोस आपल्याला एक्सेस त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीचे डोस दिले, अतिशय तुम्हाला सुंदर मदत त्या ठिकाणी होईल. त्याचनंतर आपल्याला स्लरीचं नियोजन, त्याचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी मी दिलेला आहे. परंतु स्लरी देत असताना आपण दोन स्लरीचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे. आपल्या काडीचा आळण्याचा प्रकार, आपल्या जमिनीचा प्रकार बघून आपण त्यामध्ये तुम्हाला गोमूत्राचा वापर त्या ठिकाणी दिलेला असतो, तो सुद्धा आपण त्या पद्धतीनेच करायचा आहे. कुठेतरी एक्सेस आपली जर काडी आळत नसेल, कुठेतरी आपली जमीन हेवी सॉईल असेल, कदाचित आपल्याकडे नायट्रोजनचं प्रमाण एक्सेस असेल, आपल्याला हे कळण्यासाठी पानदेठ परीक्षण करून घ्या आणि मग आपण ती स्लरीचा वापर करा किंवा ड्रिपचे ऍप्लिकेशन द्या. मायक्रोन्युट्रिएंटची सुद्धा डिफिशियन्सी आपल्याला असू शकते. अशा वेळेत पाणी उतरत असताना आपण एक पानदेठ परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. ते पा-, पानदेठ परीक्षण करून त्यानुसार आपण सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, दुय्यम अन्नद्रव्य असतील याची मात्रा आपल्याला देणं गरजेची. या पद्धतीने नियोजन केलं तर आपल्याला प्लॉटमध्ये कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. मी तुम्हाला आज माणिक चमनच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी व्हिडिओ देतोय. तुम्ही बघितलं तर अतिशय सुंदर माल झालेला आहे. जे आपण लॉंगेशन म्हणतो ते सुद्धा माणिक चमनच्या तुलनेत म्हणजे चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी मिळालेलं आहे. दरवर्षीच्या तुलनेत त्याच्यामध्ये चांगली वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. आणि याच पद्धतीचं नियोजन जर व्यवस्थित नियोजन केलं तर प्रत्येक शेतकऱ्याला अडचण त्या ठिकाणी येत नाही. याच्यानंतर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये, याच्यानंतर आपण पाणी उतरण्याच्या स्टेजला मग तुमची ब्लॅक व्हरायटी असेल, तुमची नानासाहेब पर्पल असेल, क्रिम्सन असेल, ज्याही व्हरायटी असतील याच्यामध्ये आपल्याला पाणी उतरण्यासाठी, ब्लॅक होण्यासाठी आपण कशी मदत करू शकतो याच्याबद्दलचा नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, पुढच्या वर्षीच्या बुकिंग या ठिकाणी आजच चालू आहेत. जर कुणाला प्लॉट बुकिंग करायचे असेल तर आपण प्लॉट बुकिंग करू शकता. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. काही अडचणी असेल तर विचारून घेत चला. तुम्हाला नक्कीच प्रत्येक प्रश्नाचं समाधान त्या ठिकाणी मिळतंय. आणि चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.